एक तासानंतर ही जी ट्रेन आता खाली आल्या, तर आता आपण जाऊया वरती. इथं आले काय समजून झाली, इथं काय शेती बिती केल्या का काय, मिरच्या बिरच्या लावल्यात. So hey guys, welcome back to my channel. आणि आज व्लॉगिंगचा तेरावा दिवस आहे आमचा. तर आता पावणे आठ वाजल्यात, आज संडे. तर आज आम्ही काय कॉलेजला काय गेलो नाही. तर आता आपण जायचं आहे पु ल देशपांडे गार्डन. इथं जरासं लांब आहे ते गार्डन. तर आपण लगेच जाऊन येऊया. साडेआठला सहाला सुरू होते आणि साडेदहाला बंद होते. तर आपण जाऊन लगेच यायचं. आला आता इथं आलो आम्ही पावणे आठला, पण इथं ट्रॅफिक आहे बघा केवढं ससाणे नगरच्या इथं. पुण्यात का नाही ले ट्रॅफिक, ले म्हणजे ले ट्रॅफिक आहे पुण्यात. तर काय आता आम्ही पोचलो इथं गार्डनमध्ये. तर हे गार्डनचं पार्किंग आहे. हे मला काय समजेना झाले, इथं सगळ्यांनी गाड्या का नाही या तोंडाला लावल्या इकडे तोंड करून, आणि आम्ही इकडे तोंड करून लावले. काय मला समजेना कशी गाडी लावू, अशीच लावल्या गाडी. तर बघूया काय होईल ते होईल. तर आता आपण आज जाऊया आणि बघूया कसं आहे काय आहे. पाच रुपये तिकीट ऐकली मी, आता काय वाढले का नाही बघूया. आता आत एंट्री घेतल्या, खरं आम्हाला जायचं कुठनं काय समजेना झाले. तर हे बघा इकडनं सगळं असंच काहीतरी आहे. आत एंट्रीचं काय मला समजेना झाले. ह्यांच्या आज काय मॅरेथॉन होती वाटतं. तर त्यांना विचारलं आत कुठनं जायचं आहे, तर ते म्हणतात इकडनं जायचं होतं. खरं ही जे एंट्रीच मला समजेना झाल्या कुठनं आहे, फिरायचं नेमकं कुठनं,
दुकान फिकान बंद दिसायला, दुकान आहे काय?
दुकानं काय समजेना. बघूया तर आता बघूया काय आता कुठं जायला भेटते. तर आम्ही यूट्यूबवर त्यांनी बघितलेलो टॉप फाईव्ह प्लेसमध्ये ही जागा आहे आमच्या पुण्यात प्लेसमध्ये, टॉप ट्युरिस्ट प्लेसमध्ये. तर आता आपण बघूया कुठं काय दिसेना झाले, समजेना झाले, कोण काय काळं कुत्रं पण दिसेना इथं. आणि तिथं बघितलेलं तर लय काय काय मोठं मोठं दिसालतं यूट्यूबवर व्हिडिओ व्हिडिओमध्ये. इथं काय दिसेना झाली, काय समजेना झाली. हे बघा पोरं नागडे उडी. अहो जायचं कुठं आहे रे? अरे काय फिरून फिरून आम्ही तिथंच यायला लागले, काय समजेना. आम्ही इकडनं असं आत आलेलो, इकडनं नाही तिकडनं असं आलेलो, गोल फिरून फिरून त्याच्या आईला.
नाही, चल माघारी.
अरे बाळ आपण ही चुकीच्या ह्याच्यात आले. हे पु ल देशपांडे गार्डन नाही आहे,
चल मग. तुला काय म्हणाल तो पुढे आहे पुढे.
पुढं आहे. अहोय आम्ही कुठे दुसरीकडे आले, हे आमचं नाही. आम्ही इथं येणार होतो की नाही पु ल देशपांडे, इथं नाही आला.
गाय किसने मोज कर दे और मुझे बोलता है मी शाना शाना.
चारशे मीटर पुढं होतं खरं आम्हाला का नाही
मला म्हणते मी शाना होय, मी हाव शाना. ह्याला सांगा.
कमान कमान का नाही पु ल देशपांडे कमान असं एंट्री आणि एक्झिट मोठी कमान होती पु ल देशपांडे म्हणून. तर आम्ही म्हणून तिथं आत आलेलो. तर आत आले तर आम्हाला कुठं काही दिसेनाच झाले.
होय हो.
हे बघा अजून तर ते लांब दाखवा लागले. आमच्यापासून किती किलोमीटर आहे?
दोनशे दहा.
पाचशे आड म्हणजे अर्धा किलोमीटर आमच्यापासून अजून लांब आहे.
तर आता आम्ही आता बाहेर आले. आम्हालाही का नाही असं पु ल देशपांडे लिहिलेलं म्हणून मी पण आत गेलो. हे म्हणालता आज कधी नको ते म्हणालता इथं नाही आहे, इथं नाही आहे. ह्याचा आज ऐकायला नाही आम्ही. तर ह्याच्यात आम्ही गेलेलो, खरं काय वेगळंच आहे ते. आता पुढं आहे म्हणला गार्डन, एकाला विचारलं ते पुढं आहे म्हणला गार्डन जरा. आपण तिथं जाऊया आणि तिथं भेटूया आता आपण.
So guys, welcome to my personal blog and uh, we are going to uh, Pu La Deshpande garden and now we are coming here.
हा आत्ता आले बघा, आत्ता आले. दाखवतो थांबा तुम्हाला.
See that,
ही आता एंट्री आहे,
this is entry guys.
गार्डनची एंट्री आहे. तर आपण बघा पार्किंग कुठं आहे ना, विचारून बघूया. दादा पार्किंग कुठं आहे? <laughs> तिकीट गरम आहे, तिकडनं चाललाय पेढा, काय बोलायचं. आता आपण इथं तिकीट काढूया, किती रुपये तिकीट आहे बघूया. <clears throat> Ticket वाढले का नाही, पाच रुपये तर लिहिले त्या बोर्डवर की नाही, पाच रुपये तर लिहिले. आपण बघूया किती रुपये. हे बघा पो माणसं सगळे फोटोज काढायला.
तीन वर्ष
आता आपण आत आले, एंट्री घेतल्या. तर आता आपण किती पाच रुपयेच तिकीट आहे, जास्त काही तिकीट नाही आहे. आणि मी यूट्यूबवर बघायला पावती बिवती देतात, त्यांना विचारलं पावती काय देणार आहे काय, नाही म्हणले, तुम्हाला नोटिफिकेशन येते म्हणले. बरोबर म्हणलं. तर आता आपण एंट्री घेतलं इथनं आत, एंट्रीचा डोर आहे. तर आपण जाऊन बघूया. लय मोठं गार्डन आहे म्हणले, ऐकले, खरं आहे का नाही बघूया. गवतात त्यांनी जाऊ नका म्हणले, फक्त ट्रॅकवर फिरा, बाकी इकडे तिकडे कुठे बसू नका म्हणले. बसू नका म्हणजे इथं बसल्यावर चालते, तर गवतात त्यांनी जाऊ नका म्हणले. हे बघा गार्डन लयच मोठं दिसाले मला, झाडं तेन भरपूर आहेत. इकडं ह्यो कारंजा आहे, इथून तर दिसायला लागलाय मला.
इकडे चल, इकडे इकडे चल,
इकडनं आता असं आपण फिरून जाऊया गोल गोल.
इकडनं जायचं बघ तुझ्या मनावर, चल इकडनं
हां इकडनं जाऊया, फोटो काढा भारी आहे. तर वायर फिरायला आलो आहोत.
आलो आहोत. आणि इकडं असलं भारी या पाणी पडलेले आणि ह्याच्यात हे ह्याच्यात जर मी पाहिलं तर काय करणार गार्डनमध्ये?
पाणी कसं पडाले बघा. तेच की बाहेर काढतील, जास्तीत जास्त हाकलून काढतील, शिव्या देतील.
हां चला चला मग.
काय ला लाजच आहे तसलाच आपण लाजच आहे.
नाही उगाच लाज इथं कसं.
हे बघा इथं काय काय वेगळं वेगळं दिसायला काय काय.
हो का हो का पाणी बघा, नदी व्हायला, नदी व्हायला,
नदी नाही, ओढ्यासारखं आहे.
नदी आहे नदी.
ओढा म्हणजे लय बारकाच ओढा आहे.
दगड बघा, दगड मध्ये कसे आहेत.
मग जायला दंगा करायला नको इथं. तर आपण गार्डन बघूया नुसतं. झाडं पण इथं भरपूर आहेत.
सो welcome.
इथं आले काय समजून झाली, इथं काय शेती बिती केल्या का काय, मिरच्या बिरच्या लावल्यात, आल्याचं झाड लावले का काय की. पण आता पुढं जाऊन बघूया. नुसतं असंच फक्त फिरायला आवडतं, नुसतंच असं ट्रॅक आहेत. आता गवतात जाऊ नका म्हणले फक्त आम्हाला. नुसतं भरपूर झाडं म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर झाडं आहेत इथं.
तर आता पावणे नऊ वाजल्यात, तरी पण एवढं काय ऊन नाही आहे, ऊन जरा कमीच आहे आज, जरा गार वाटायले कारण झाडे बिडे भरपूर आहेत इथं आणि भरपूर आहेत इथं आणि झाडं पण भरपूर आहेत. तिकडं कारंजा आहे. तर आता यांची गँग आली आहे प्राईममध्ये, प्राईमची गँग आली आहे इथं. हे बघा यांची चर्चा बघा. ह्याचा आता फोटो फोटो काढायला लागणार याचा. एवढा आल्या म्हणल्यावर आमच्यासाठी उपकारावर आला नाही तो. आता त्याचा फोटो बिटो काढायचा आणि आता पोस्ट बिस्ट करणार भाऊ. तर आपण आता पुढं अजून जाऊन बघूया काय काय आहे. आणि दहा एकरात हे आपलं हे आहे गार्डन आहे दहा एकरमध्ये. तर दहा एकर म्हणजे तिथनं अशी त्या बाजून अशी एंट्री आहे आणि असं गोल फिरून परत तेवढंच आहे, तेवढंच आहे ते. तर गोलच ट्रॅक आहे. तर आता भाऊचा फोटो काढूया आपण. इथं जरा व्ह्यू पण चांगला आहे, लय म्हणजे लय चांगला आहे व्ह्यू. इथं झाडं पण भरपूर आहेत, बांबू बिंबू सगळं आहे, सगळ्या प्रकारचे झाड आहेत. इथं आंब्याचं कुठे दिसेना झाले रे झाड. हे बघा नुसतं पाणीच पाणी आहे इकडे, नुसतं नद्या.
तर बघ, नुसती नदी, नुसती नदी आहे बघा, नुसती नदी, नुसत्या नद्या.
इकडं आता झरणं बिरणं आहेत आणि यांचा शूट बीट भरपूर आहे इथे, शूटसाठी पण जागा चांगली आहे.
मला वाटते सातवी नदी आहे इथं.
इथं का नाही माणसं फिरायला यायच्या का नाही ऐवजी नुसते फोटोच काढायला येतात बघा. हे बघा स्माईल प्लीज. आणि इकडं बघा, हे बघा या पोरींचं काय वेगळंच. आता ह्याचं पण काय वेगळंच. हे बघा कशी पोच देऊन उभारला. इथं पाणी तासानंतर ही ट्रेन आता खाली आल्या, तर आता आपण जाव्या वरती. आ काय म्हणलास?
चलिए बुढ़ा हो गया.
आता यांची ट्रेन खाली आल्या बघा आता किती किती वेळ लावतात. सगळे ओल्डवालेच दिसायला लागलेत. फायनली आता आपण इथं आलेलो आहे. हे बघा इथनं आता सगळा व्ह्यू दिसतोय गार्डनचा, सगळा म्हणजे सगळा व्ह्यू दिसतोय. हे बघा आता सगळेजण यायला लागल्यात वरती, ही माणसं गेल्यावर. आता आपण इथं जरा फोटो तरी काढायचं. मग गार्डनचा सगळा व्ह्यू दिसतोय. कुठनं एंट्री आहे रे? त्या साईडनं ना. ते बघा त्या साईडनं अशी एंट्री आहे तिकडनं, आणि असं इकडनं गोल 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 फिरून कोणी असं गोल फिरून परत इथेच एक्झिट आहे. तर गाईज आता आम्ही आलोय खाली, म्हणजे इथनं खाली आलोय आम्ही. आता आमचा फोटो काढून झाले, आता फोटोतून काढून झाले. आता आपण इकडनं असं गोल गोल फिरून आपण आता एक्झिटला जाऊया.
लगेच
झालं लगेच नाही, आता ह्याला अजून फोटो काढतायत, ह्याचा अजून जरा फोटो बिटो काढून जाऊया. हिरवळीवर चालण्यास व बसण्यास सक्त मनाई आहे. हां, तिने आम्हाला सांगितलेलं सिक्युरिटीने की
कॅप्टन कसं
गवतात तुम्ही बसू नका, ट्रॅकवर फक्त चाला तुम्ही. तर आपण आता फक्त ट्रॅकवरती चालायचं आणि आपण जाऊया. ही माणसं बघायला लागल्यात तोंडाकडं, काय बोलू आता.
अहो काय याला सांगायचं, हे नुसतं फोटोच काढा म्हणा लागला. हे इथं बसणार, हे पाण्यात बसणार पाय टाकून, आणि आम्ही ह्याचा फोटो काढायचं बघा. आता इकडं जा तिकडं जा, इथं आज जाऊ नका म्हणले तरी पण आता ह्याचा फोटो काढायसाठी आता जायचं.
बारीक झाले.
बघा थांबा, इथं जरा चांगलं फोटो पण चांगले येतील इथं आता, कधी नको ते चांगले येतील. इथं मासं बघा, सगळे प्रकारचे मासं आहेत इथं. भगवं, पांढरं, हिरवं, सगळं प्रकारचे मासं आहेत. भारताचा नकाशाच लावला डायरेक्ट. हे बघा, ह्या साईडला पण आहे, इकडं कारंजा आहे, ह्या साईडला एकच आला आहे. हा नाही नाही, इकडे पण आहे, इकडे पण आहे. हे बघा, हे बघा, तळ्यातल्या माशाला बाहेरचे खाद्यपदार्थ टाकण्यास सक्त मनाई आहे. हे काय टाकतात काय माहित आता, चिकन मटन टाकत असतील याला माशाला. तर आता आपण जाऊया इकडनं असं गोल गोल फिरून जाऊया.
श्रावण चाला रे, नाही तर श्रावण श्रावण चाला नाही तर एखादा काढलं असतं म्हणलं बाहेर.
काय <laughs> सुरमई नाही हो, सुरमई पॉपलेट बिपलेट काय नाही तिथं.
काय मासे मासे धरायचे ते काय नसते.
मासे मासे जर राहतात असं. आता पुढच्या श्रावण संपल्यावर येऊया इकडं.
तिने एक व्हिडिओ तर काढाय, रील तर रील तर करू एक रील तर रील तर करू.
अहो आता काय याचं काय समजायला झाले काय काय रील
असं असं जरा जरा एडिट करून दे जरा.
असं असं हे झाडा झुडपात गपच बाबा.
कर कर.
काय माझं व्हिडिओ काढू काय व्लॉग करू काय ह्याचा फोटो काढू काय समजायला झाले माझं. सगळे जीबी त्याच्यामुळेच फुल झालं आतापर्यंत काय नाही, दीडशे पर्यंत फोटो झाल्यात बघा.
अरे कधी म्हणतो का काढ, आता चांगलं दिसायला म्हणून काढ म्हणाला.
चांगले झाले, चांगले झाला आहे. कमेंटमध्ये जरा सांगा.
हे नाही रे, ही चांगली दिसायली ही.
मग तिचा फोटो काढतो, तुझा कशाला काढू मी?
माझा कसं होत जरा शोभा वाढते.
नको नको. इथं इथं पण हे बघा, इथं नुसतं की नाही
हो, या पुलावर या पुलावर फोटो काढ.
आता फुलावर हे यायला सांगायचं म्हणजे की नाही काय याला समजेना झालं. आणि पाच रुपये घेतात खरं, मेंटेन तरी ठेवतात बाबा गार्डन. हे बघा की झाडं बिडं कशी कापून बिपून मस्तपैकी, आणि घाणतेन वगैरे काय नाही हो. आणि सगळीकडे असे बोर्ड ते नाहीत. हिरवळीवर चालण्यास व बसण्यास सक्त मनाई आहे. सगळीकडे सक्तच मनाई आहे. नुसतं इथं ट्रॅकवर चालायचं आणि या पुलावर नुसतं चालायचं. त्याचा इथं जरा फोटो काढूया. हे बघा आता इथं बसायला लागलाय. थांबा आता याचा फोटो काढ. तर गाईज बघा, लय मोठं गार्डन आहे, आवडलं. तुम्ही पण नक्की विजिट करा इथं, पु ल देशपांडे गार्डन म्हणून आहे. तर इथं पाच रुपये फक्त तिकीट आहे, जास्त पण काही तिकीट नाही आहे. आणि जरा मेंटेन पण चांगलंच ठेवतं तिथं, झाडं वगैरे बरोबर कापलं बिपल्या सगळं, आणि कचरा पण नाही इथं. तर तुम्ही पण या, नक्की विजिट करा इथं. आणि गार्डन पण चांगलं आहे आणि बाकी सगळं वातावरण ते सगळं चांगलं आहे. तर काय आता आमचं झाले, आता आम्ही चाललो आहे आता घरी. हे बघा एंट्री आणि एक्झिट गेट. इकडनं आता आमचं सगळं फिरून ते झालं. तर आता आपण जाऊया घरी. बघा थांबा, इथं गार्डन एक आहे, ते पण गार्डन पण तुम्हाला दाखवतो. गेटच्या बाहेर आहे गार्डन,
ते मग असं जाय आपण गेलो. काय ही गेट म्हणाल तिने, ही गेट म्हणाली तिने.
सगळं दाखवतो. हां कुठलं गेट हे? इकडं तिकीट घर. आपण जाऊया, बघून येऊया. थांबा, नाही बंद आहे वाटतं हो ते, बंद आहे, बंद आहे. हे बघा, कुलूप आहे ते गेटला. तर काय आता आपण आलो इथं पार्किंगमध्ये आले, बाहेर पडलो तिथनं गार्डनमधनं आपण. आता आपण गाडी घेऊन जाऊया घरी. ते इकडे हे पार्किंग आहे सगळं आणि इकडनं सगळी एंट्री, इकडनं जायचं. तर आता आपण आता घरी जाऊया. झाला आपल्याला वेळ, म्हणजे आपण आता दहा वाजता घरात पोचणार होतो, सांगितलेलं घरात दहा वाजता पोचणार, तर आम्हाला इथंच दहा वाजलेत. तर आपण जाऊया घरी आणि तिथं पोचतो. थांबा, आता ह्याला सोडतो पहिला, घरात इथं सोडतो आणि तिथनं आपण घरी जाऊया. तर काय तिथनं जरा जवळ सारसबाग होतं, सिद्धिविनायक मंदिर. तर आता आपण इथं आलोय मंदिरात सिद्धिविनायकच्या. तर आपण आता जाऊया, पायातून पडूया आणि पायातून पडून झाल्यावर आपण जाऊया घरी. तर काय आता आले आम्ही मंदिरात, जाऊया आता. तर आता दर्शन घेऊन झाले आमचं मंदिरात. तर हे पण लय मोठं आहे, गार्डन सारखंच आहे जरा जरा. सारस बाग, बाग आहे, बाग म्हणजे गार्डनच आहे वाटतं. मी पण आता फर्स्ट टाइम आलो इथं. ते कमळच कमळ आहेत नुसते. आपण आता काय जास्त फिरायला नको, आता आपल्याला वेळ झाला आहे. तर आपण आता लगेच जाऊया, फिरून जरा जाऊया आपण. इकडं योगा योगा पण करायला आवडतं इकडं. ह्या साईडला योगा पण करायला माणसं. तर आपण जाऊया, एवढंच फिरूया आणि आपण घरी जाऊया लगेच. तर काय आता आम्ही जाऊन आले मंदिरातनं, तर आता आपण जाऊया घरी. आता मला पण ह्याला आता सोडले, आता कॉलेजजवळ आहे, आता मी कॉलेजजवळ आहे. तर आता आपण जाऊया घरी, आता पण वेळ झालाय मला. तर आजच्यासाठी फक्त एवढंच. तर बाय गाय.